शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी संदीप चौधरी आपल्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती व त्यासोबतच आपल्या इंस्टाग्राम पेजवर त्यासोबतच फेसबुक पेजवरती आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, राज्य केंद्र सरकारने शेतकऱ्याच्या कापसाला हमीभाव जाहीर करून झालेला आहे. शेतकऱ्याच्या कापसाला केंद्र सरकारने आठ हजार एकशे दहा रुपये इतका हमीभाव जाहीर केलेला आहे, हे सर्व शेतकऱ्यांना माहीत आहे. परंतु या हमीभावामध्ये कापसाची विक्री करण्यासाठी दरवर्षी शेतकऱ्याला सी सी आयकडे जी काही नोंदणी करावी लागत होती, ही नोंदणी ऑफलाईन पद्धतीने करावी लागत होती. ऑफलाईन पद्धतीने कागदपत्र जमा करून सी सी आयमध्ये हे कागदपत्र जमा करावी लागत होती. परंतु यावर्षी सी सी आयकडून एक ॲप्लिकेशन लॉन्च करण्यात आलेले आहे. ज्या शेतकऱ्यांना आपला हमी भावामध्ये कापूस विक्री करायचा आहे किंवा सी सी आयला विक्री करायचा आहे, अशा शेतकऱ्यांनी आता तुम्हाला जर सी सी आयकडे कापसाची नोंद करायची असेल तर तुम्ही या ॲप्लिकेशनवरती जाऊन तुमच्या कापसाची नोंद करू शकता. त्यासोबतच शेतकऱ्याकडे ई पीक पाहणी केलेली गरजेची असणार आहे. जर तुम्ही ई पीक पाहणी केली नसेल तर तुम्हाला तुमचा कापूस हा हमी भावामध्ये विक्री करता येणार नाही. ज्या शेतकरी बांधवांना आपल्या कापसाची नोंद सी सी आयकडे करायची आहे, अशा शेतकऱ्यांनी कपास किसान या ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून या ॲप्लिकेशनद्वारे आपली कापसाची नोंद सी सी आयकडे करणे आवश्यक आहे. याच्यानंतर आपली कापसाची खरेदी सी सी आयकडून केली जाईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व हा व्हिडिओ तुम्ही जर इंस्टाग्राम फेसबुकवरती पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका व यूट्यूबवरती जर पाहत असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. लवकरच आपण आपण ऑनलाईन ॲप्लिकेशनवरती नोंद कशी करायची याची देखील माहिती लवकरात लवकर घेऊन येणार आहोत.